आहे. मी डॉक्टर प्रशांतजी परांजपे सर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन माननीय अध्यक्षांच्या शुभ हस्ते सत्काराचा स्वीकार करावा. अभिनंदन परांजपे सर. सर्वांना विनंती आहे, आपण प्रचंड टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करावं. पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना पर्यावरण संवर्धन ही अतिशय महत्त्वाची बाब आहे हे ओळखून सातत्यानं पर्यावरणासाठी काम करणारे हे व्यक्तिमत्व ही दापोलीची शान आहे आणि म्हणून त्यांना PhD ही पदवी.
आणि आजचे सर्व सत्कार मूर्ती. दापोली अर्बन बँक ही दापोलीचं आर्थिक असं मनोबल आणि पाठबळ आहे. त्याच समवेत सामाजिक क्षेत्रात सातत्यानं आपल्या बँकेचं आणि आपल्या सर्वांचं असं सहकार्य लाभतं आहे. आजचा जो मला डॉक्टरेट, मानद डॉक्टरेटचा सन्मान प्राप्त झाला, त्यामध्ये प्रकर्षाने कृतिशील असा बँकेचा सहभाग आहे हे संचालक मंडळ एखाद्या वेळेस विसरलं असेल, पण इथे मी अतिशय आदरपूर्वक ते नमूद करू इच्छितो की पन्हाळे काजीची स्वच्छता मोहीम असू दे, नाही तर साहित्य संमेलनातील पर्यावरणाचा विषय असू दे, अशा अनेक क्षेत्रात ज्या ज्या बँकेचे संचालक मंडळ आणि आपण सर्व सभासद हे आमच्यासोबत आणि पाठीशी असल्यामुळेच आज हा सन्मान प्राप्त होतो आहे. खूप बोलायचं आहे पण बोलणार नाही, आपल्याला पुढच्या सभेकडे वळायचं आहे. पण इतकंच जाता जाता सांगतो की हा जो काही आपला सन्मान झाला आहे दापोली तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा असं मी म्हणेन, यासाठी आपण जो आत्ता खारीचा वाटा उचलताय, आजपासून प्रत्येकाने पर्यावरण संवर्धनामध्ये आता मोलाचा वाटा उचलणं गरजेचं आहे, कारण 2050 नंतर याहीपेक्षा भयानक परिस्थिती नाहीतर निर्माण होईल. पुन्हा एकदा मी आज दापोली अर्बन बँकेने माझा इथे सन्मान केला आणि कार्याला माझ्या अधिक हुरूप येईल अशा पद्धतीने कौतुकाची थाप दिली, तेव्हा बँकेचे मनःपूर्वक आभार, आपले सर्वांचेही मनःपूर्वक आभार आणि शुभेच्छा. धन्यवाद.